एकोणीसशे पस्तीस साली नीरा अ, रेल्वे स्टेशन अ, ग्रामपंचायतीची स्थापना झाली आणि तेव्हापासून नीरा ग्रामस्थांचा एक प्रश्न प्रलंबित आहे, तो म्हणजे नीरा गावठाण किंवा निरेचं सिटी सर्वे होणं. मात्र आता या ग्रामस्थांनी सिटी सर्वेचाच विषय सोडून दिलेला आहे आणि नीरा नगरपंचायत करावी किंवा नीरा नगर परिषद करावी अशी मागणी केली. मात्र गेल्या पाच वर्षामध्ये नीरा ग्रामपंचायतीच्या वतीनं कोणताही ठराव हा प्रशासनाकडे दिला गेलेला नाही आणि त्यामुळंच नीरा गावचे जे ग्रामपंचायत सदस्य आहेत ते आता उपोषणाला बसले आहेत. नीरा ग्रामपंचायतच्या कार्यालयासमोरच ते उपोषण करत आहेत आणि त्यांची नक्की मागणी काय हे आपण जाणून घेणार आहोत. अ, काय सांगाल प्रमोदजी, आपण उपोषण करतात, काय मागणी आहे तुमची, अ, नक्की काय होते?
आमची मागणी एकच आहे की नीरा ग्रामपंचायतची नगर परिषद करा. ही मागणी रास्त आहे. निरेला गावठाणाचा बऱ्याच वर्षापासून प्रश्न प्रलंबित आहे आणि तो प्रश्न जर मार्गी लावायचा असेल, महाराष्ट्रामध्ये वाढीव गावठाणाच्या हद्दीमध्ये कितीतरी ग्रामपंचायतचे प्रस्ताव ग्रामविकास विभागाकडं आत्ता धूळखात पडलेले आहेत, त्याच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई झाली नाही. मी माझे सहकारी अनिल अण्णा असतील, सुनील चव्हाण असतील, जबीन डांगे असतील किंवा इतरत्र माझे ग्रामपंचायत सदस्य ज्यांना वाटतंय की ग्रामपंचायतचं नगर परिषद व्हावं, आमची आज उपोषणाला एकच मागणी आहे की दोन दिवसामध्ये तात्काळ सरपंचांनी ग्रामसभा लावावी आणि ग्रामसभा ही आत्तापर्यंतच्या जेवढ्या ग्रामसभा झालेल्या आहेत ह्या नीरा ग्रामपंचायतमध्येच झालेल्या आहेत. आपल्याला जागेची अडचण असेल तर अनिल अण्णांनी पाठीमागेही ग्रामपंचायतच्या मीटिंगमध्ये सांगितले, विठ्ठल मंदिर असेल, कुठेही निरेत इतर ठिकाणी आपण ग्रामसभा लावावी. आत्तापर्यंत एकही ग्रामसभा ही शिवतक्रारवाडीमध्ये लावली नाही. आमचा शिवतक्रारमध्ये ग्रामसभा घेण्यासाठी विरोध नाही, परंतु जर शहरीकरणासाठी व्यापारपेठ बघितली तर शिवतक्रारवाडीतील ऐंशी ते नव्वद टक्के ग्रामस्थ हे नीरा शहरामध्ये दिवसभर असतात. शिवतक्रारवाडीतील ग्रामस्थांची मागणी अण्णांनी केली होती की आम्ही शिवतक्रारवाडीचे ग्रामस्थ आहे की आपण जी ग्रामसभा आहे ती इथंच लावावी. आपल्या चॅनलच्या माध्यमातून एकच मागणी करतो की आमच्या ज्या काही तीन मागण्या आहेत, एक तर ग्रामसभासाठी तात्काळ दोन दिवसामध्ये आपण अधिसूचना काढावी, ग्रामसभा लावावी आणि त्याचं नीरा ग्रामपंचायतमध्ये किंवा इतरत्र निरेमध्येच सी सी टी व्ही फुटेजच्या अंडर ती ग्रामसभा व्हावी आणि तात्काळ ग्रामसभा झाल्यानंतर दोनच दिवसात शासन स्तरावर प्रस्ताव दाखल करावा.
आपल्याबरोबर नीरा ग्रामपंचायतचे दुसरे सदस्य अनिल चव्हाण देखील आहेत. काय सांगाल अण्णा, बऱ्याच दिवसापासूनची तुमची ही मागणी आहे, तुम्ही जवळपास पाच वर्ष नीरा ग्रामपंचायतमध्ये सदस्य आहात, कशा प्रकारे रिस्पॉन्स आहे ग्रामपंचायतीचा किंवा सरपंचाचा, काय सांगाल?
तसं पाहिलं तर गेली दोन तीन वर्षापासून ह्या नगरपंचायतसाठी आम्ही प्रमोदनी पाठपुरावा केला, परंतु सरपंचांनी वेळोवेळी टाळाटाळ केली. नगर विकास खात्याकडून सुद्धा ग्रामपंचायतीला लेखी स्वरूपात पत्र पाठवण्यात आलं, परंतु त्याचंसुद्धा त्यांनी केरीची टोपली दाखवली. माझी एवढीच विनंती आहे की त्यांना आम्ही वेळोवेळी सांगितलं. आत्ता मागच्या महिन्यामध्ये आमची मीटिंग झाली, एक मतानी सतरा जणांनी ठराव केला की आपण ग्रामसभा लावायची आणि नगरपंचायत करायची, परंतु गेली पंधरा दिवस झालं टाळाटाळ करत आहेत. आणि एक त्याला आम्ही सांगितलं ग्रामसभेला सी ओ लेवलचा त्या ठिकाणी अधिकारी आणावा आणि लोकांचा जो संभ्रम आहे की फायदे आणि तोटे, नगरपंचायत झाली तर काय लोकांनी थोडंसं लोकांच्यात गैरसमज पसरवला आहे की तोटे होईल, लोकांना नुकसान होईल, टॅक्स वाढेल, परंतु आपल्याला त्या लेवलच्या अधिकाऱ्यांनी जर माहिती सांगितली आणि जो लोकांना वाटलं तर काय नाही फायदा आहे, आपल्याला नगरपंचायत झालीच पाहिजे, तर आपण तसा ठराव करू. आणि तसं सांगितल्याप्रमाणे ग्रामपंचायतमध्ये ग्रामसभा घ्यावी, सी सी कॅमेरे लावून त्या ठिकाणी सगळ्यांच्या समोर काय लोकांना वाटतंय, त्यामुळं लोकांच्या सोयीसाठीच आपण करतोय. आणि आज जर परिस्थिती ग्रामपंचायतीची जर पाहिली तर दीड दोन कोटीचं आपल्याला वार्षिक उत्पन्न आहे, म्हणजे डिमांड, मग तुमची घरपट्टी असेल, पाणीपट्टी असेल, परंतु आज जर पाहिलं तर आपल्या कामगाराचा पगार होऊ शकत नाही. तुमचा दैनंदिन कचरा, घनकचरा व्यवस्थापन असेल, आज आपला कचऱ्यासारखा प्रकल्प गेले कित्येक दिवस आपण कचरा नदीकाठी टाकतोय, त्याचबरोबर गटारीचं पाणीसुद्धा नदीत सोडतोय. हे जर नगरपंचायत झालं तर हे सगळे आपण प्लॅन्ट उभारू शकू. आज आपल्याला नुसते आपण आश्वासन देतोय. आज ग्रामपंचायतमध्ये गेली वीस पंचवीस वर्ष मी सुद्धा कामकाज दहा वर्ष केलेलं आहे इथं, परंतु आज बघत असतोय की आपलं एवढं लोकसंख्या वाढली की वीस हजार पंचवीस हजार लोकसंख्येला ग्रामपंचायत तुमची व्यवस्था पुरवूच शकत नाही. त्यामुळं गरजेनुसार आणि आज व्यापारपेठेचं बघितलं, आज मार्केटसुद्धा आपलं डाऊन झालं आहे. आज व्यापाऱ्यांचीसुद्धा परिस्थिती अशी आहे की द आपल्या व्यापाऱ्यांना इथं धंदा राहिलेला नाही, अनेक गाळे व्यवसाय बंद झालेले आहेत, बंद पडलेले आहेत. तर त्यासाठी सुद्धा आपल्याला नॅशनलाइज बँका येऊ शकतात. नॅशनलाइज बँका आल्या तर कर्ज उपलब्ध होऊ शकतं आहे. आज गावठाण नाही, शेतीमुळं आपल्याला बँका लोन देत नाहीत. उद्या नगरपंचायत झाली तर ऑटोमॅटिक गावठाण झालं तर आपल्याला सगळं आपल्या जागेंच्या किमती वाढणार आहेत, लोकांना त्याकडं व्यवसाय उद्योग कर्ज उपलब्ध होऊ शकतं. ह्यासाठी आज काळाची गरज आहे, म्हणूनच खरं तर आम्ही मागणी करत आहोत आणि त्याप्रमाणे ग्रामपंचायतीने लवकर मिटिंग लावावी आणि जनतेसमोर हा विषय मांडून जर लोकांना वाटत असेल लो पाहिजे तर शंभर टक्के पाहिजेच. पण लो
नीरा नगरपंचायतीला काही लोकांचा विरोध देखील होतो, ते काय?
आता अशी परिस्थिती झाली की नगरपंचायत झाली तर नगरपंचायतीला जे आरक्षण पडेल तर आता निरेमध्ये जागा उपलब्ध नाही, मग आरक्षण कुठं पडेल तर हे गैरसमज लोकांनी आमच्यातल्याच काही पसरवलेत की शिवतक्रारची शेती तिथं तिथं आरक्षण पडलं तर लोकांची शेती जाईल, तर तसं काही होणार नाही. जर आरक्षण जर पडायचं असेल तर बर बऱ्यापैकी तुमचे आरक्षित प्लॉट जर असेल किंवा सरकारी जर तुमचे ऑफिसेस असतील, पोस्ट आहे, मार्केट आहे, मार्केट यार्ड आहे, तुमचं बाजारतळ आहे, पोलीस स्टेशन आहे, प्राथमिक शाळा आहे, म्हणजे बऱ्यापैकी हे आरक्षण प्लॉट जे पडणार आहे ते तर आहेत. तर ऑलरेडी मगाशी सांगितलं यांनी की तुम्हाला अग्निशामक दलासाठी लागेल किंवा बाग बगीच्यासाठी लागेल, तर हे जर करायचं असेल तरी बॉडीचं शेवटी नगरपंचायत जरी असेल तरी बॉडी जी स्थायी समिती असेल, त्याचा सभापती असेल, नगराध्यक्ष असेल किंवा सी ओ लेवलचा.
तक्रारवाडीमध्ये भूखंड आहेत का शिल्लक, कारण ते गावठाण आहे.
सरकारी प्लॉट आहेत तक्रारवाडीमध्ये, बऱ्यापैकी सरकारी प्लॉट आहेत तिथं. मूळ गावठाण हे शिवतक्रार असल्यामुळं तिथं सरकारी प्लॉट आहेत, ते सुद्धा उपयोगी पडू शकतं. आज शासनाचा निधी आला किंवा एखादा विकास करायचा म्हणलं तर जागा बी महत्त्वाची आहेत. आज निरेमध्ये जर जागा म्हटलं तर जागा राहिलेली नाही. आज शाळेसारखी पाच वर्ष झालं इमारत आपली होऊ शकत नाही, हे दुर्दैव आहे. आज जिल्हा परिषदसारखी शाळा पडली पण निधी मिळू शकत नाही, त्याकडं कोण लक्ष देईना. पाच वर्ष झालं तिथं शाळा भरत नाही. आज नगरपंचायत झालं तर उद्या सिनियर कॉलेज होऊ शकतं, शिक्षणाचा दर्जा वाढू शकतो. ह्यासुद्धा गोष्टी जनतेने लक्षात घेतल्या पाहिजेत.
म्हणजे जर समजा आरक्षणाचाच विषय आला तर शिवतक्रारमधील जागेचा वापर होऊ शकतो असं तुम्हाला वाटतं?
होऊ शकतो, शिवतक्रारमध्ये होऊ शकतो, निरेमध्ये काय सरकारी जागा असतील त्याचा वापर होऊ शकतो. निरेमध्ये सुद्धा आहेत ना सरकारी प्लॉट. शक्यतो कुणावरही अन्याय होणार नाही ह्याची शेवटी गावासाठीच हे सगळं चाललंय. कुणावर नुकसान होणार नाही किंवा कुणावर अन्याय होणार नाही ह्याचं त्यावेळेस गावातलीच हे सदस्य असणार आहेत ना नगरसेवक, त्यामुळं ते कुणी लोकांनी त्याचा म्हणजे जरी कुणी चुकीची माहिती सांगत असेल तर त्याच्या विश्वास ठेवू नये असं मला वाटतं. उद्या भविष्यात नगरपंचायत झालं तर आपल्याच गावचा विकास होणार आहे. लोकांच्या बी किमती म्हणजे ज्या जमिनीच्या किमती असेल त्यालासुद्धा मोठा बाजारभाव मिळणार आहे. त्याच्यामुळं भविष्यात ह्या लोकसंख्येमुळं नगरपंचायत होणं हे गरजेचं आहे.
तुम्ही सुद्धा उपोषण करताय, काय सांगाल?
हे बघा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा सरपंच आहे आणि मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता आहे. मी महाराष्ट्र राज्य प्रदेश सदस्य आहे. आम्ही स्वतः सह्याद्रीला जाऊन दादांना विनंती केली की दादा नगरपंचायत निऱ्याला व्हायला पाहिजे. तर दादांनी स्वतः, मी म्हणले मी पालकमंत्री आहे, मी हे मागच्या वेळेसच सांगितलेलं की नगरपंचायत करा, माझा ह्याच्यामध्ये कुठलाही विरोध राहणार नाही. तेथील आमदार विजयबापू शिवतारे आहेत, त्या बापूंना मी स्वतः सांगितलं, ते आपले मंत्री नगरविकास मंत्री हे एकनाथजी शिंदे साहेब आहेत, तर आपण त्यांना सांगून लवकरात लवकर निरेचं नि नि निरा निरा ग्रामपंचायतीचं निरा नगर परिषद करा, हे जी स्वतः अजितदादांनी दखल घेतलेली आहे.
काय सांगाल, तुम्ही देखील उपोषण करताय, बऱ्याच सामाजिक कार्यामध्ये तुम्ही असता, काय मागणी तुमची नक्की?
आता अन्न, वस्त्र, निवारा ह्या तीन गोष्टीत आपण आता किती दिवस अडकत बसायचं? जर आपल्याला रोजगार वाढवायचा असेल आणि आपला डिझोन जर करायचा असेल तर तुम्हाला एक ग्रामपंचायतची पावर किंवा नगर परिषदेची पावर ह्यात एक फरक असतो. जर नगर परिषद झाली तर आपल्याला डिझोन येईल, आपल्याला आजूबाजूचे जे दुष्काळी पट्टा आहे ग्रीन झोन ह्यात येत नाही. नगर परिषद ग्रीन झोन हा बाजूला ठेवला जातो आणि जो क्राऊड एरिया असतो त्याला आरक्षित केला जातं आणि तिथं M I D C zone येऊ शकतो, आम्हाला रोजगार मिळू शकतो. आज आपला तरुण वर्ग आज हायर एज्युकेटेड आहेत, खेड्यागावातनं मुलं आज शिकलेली आहेत, परंतु त्यांना रोजगार भेटाना, मग कुठं जातात तर ते पुण्याला चालल्यात. व्यापार का वाढाना तर एन ए प्लॉट नाही, एन ए प्लॉट नाही तर नॅशनलाइज बँक आपल्याला लोन देत नाहीत, मग आपण व्यापार तरी कसा करायचा? म्हणजे सगळीकडून आमची गळचेपी कशासाठी चालली? आणि नगर ग्र नि निरा ग्रामपंचायतला जनतेने निवडून दिलं हो, ते मालक नाहीत. आज त्यांनी मालकाचा जो रुबाब ऐकला आणि आज आम्हाला उपोषण करण्याची वेळ आहे त्यांनी आणली, तर खरं सांगतो मी, जनते त्याची येणाऱ्या काळात उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही.
आर पी आयचे अमोल साबळे देखील आपल्याबरोबर आहेत. काय सांगाल, आर पी आयची काय भूमिका असणार या संदर्भात?
दोन हजार अठराला आम्ही दोन हजार अठराला सरपंच अ, दिव्याताई पवार होते, तेव्हा आम्ही प्रमोददादा काकडे आणि मी दोघांनी पत्रव्यवहार केला आणि प्रसिद्ध माध्यमातून तेव्हा पण बातमी आलेली की नगरपंचायत अ, रूपांतर व्हावी म्हणून तेव्हापासून आमचा आज पाठपुरावा चालला आहे. पण खरं तर सांगू का, ह्यात जी भांडणं लावायची जो काम करतोय ना तो ग्रामसेवक आध अधिकारी राऊत साहेब करतोय. कारण जेव्हा तुझ्या टेबलला जी लेटर येतं कुठलंही, तू त ते लेटरवर उत्तर देण्यासाठी दोन दिवसात तू पाहिजे, पण ते तू केळाची टोपली दाखवून त्या सतरा जणांच्या मेंबरांना तू हुशार करण्याचं काम काम करत आहे. तर आमचे प्रथमतः मागणी त्या अधिकाऱ्याची आहे. आत्ता सध्या इथं उपोषण बसलेलं आहे तर फोन उचलत नाही आहे. म्हणजे तू जनतेचे सेवक आहात का तुझ्या घरच्या घरच्यांचा सेवक आहे, हा खूप मोठा प्रश्न पडलेला आहे. आणि राहिला विषय नगरपंचायत, नगरपंचायत जर झाले तर आम्ही भविष्यात निरेतील तेरा मेंबर आहे आणि तीन तीन वाडीचे पाच नंबर वार्डचे, तर मुद्दाम होऊन भांडणं लावायची कामं वाडी वाडीला ग्रामसभा घ्या, हे कुठला हट्ट धरला? मग पाच वर्षात सगळे वाडीला घेतले असते तर आमचा विरोध नसता झाला. तर आमची ही यांची ह्यांना मागणी आहे की प्रमुख की तुम्ही जी करताय नगरपंचायतसाठी परत एकदा तुम्ही दोन दिवसात आमच्या ह्या पूर्ण मागण्या करा तर आम्ही उठू, नाही तर अन्यथा आमचं आमर उपोषण कायम चालू ठेवू.
खरं तर नीरा ग्रामपंचायतीचं नगर परिषदेमध्ये रूपांतर व्हावं ही तुकाराम जगताप यांची सुद्धा बऱ्याच दिवसापासूनची मागणी होती, ते आत्ता आपल्याबरोबर आहेत. काय सांगाल, नीरा नगर परिषदेचं रूपांतर म्हणजे नीरा ग्रामपंचायतीचं रूपांतर नगर परिषदेमध्ये करावं अशी तुमची बऱ्याच दिवसापासूनची मागणी आहे, कुठं अडकले नक्की गोड?
पुरंदर तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत म्हणजे नीरा शिवता शिवतक्रार ग्रामपंचायत. तीस हजार लोकसंख्या आहे, अकरा हजार मतदार आहेत. परंतु येथील ग्रामपंचायत प्रशासन हे का एवढ्या लोकसंख्या आणि एवढ्या मतदारांचा कारभार पाहण्यास सक्षम नाही. निवडून कुणी बी येऊ द्या, पण ग्रामपंचायतच्या आवाक्या परिस्थिती आवाक्याच्या बाहेर गेलेले. सध्या ग्रामपंचायतीची पाणीपुरवठ्याची लाईट बिलाची थकबाकी आहे दोन लाख प दोन कोटी पस्तीस लाख, घरपट्टी थकीत आहे एक कोटी पंचेचाळीस लाख, पाणीपट्टी थकीत आहे चोपन्न लाख अठ्ठावन्न हजार. मागासवर्गीय निधी जी खर्च करायला पाहिजे छप्पन लाख, तो आजपर्यंत ही ग्रामपंचायत खर्च करू शकलेला नाही. पंधराव्या वित्त आयोगानुसार जी काही मागासवर्गीयासाठी पंधराव्या वित्त आयोगात तरतूद केलेली एकवीस लाखाची, तो सुद्धा ग्रामपंचायत हे कर ख ख खर्च करू शकले नाही. म्हणजे ही ग्रामपंचायत प्रशासन ही सक्षम नाही एवढे करणे. ग्रामपंचायत प्रशासन ही शाळा करू प्राथमिक शाळा जी चालू करायला पाहिजे ती करू शकलेले. आज दहा महिने झालं ग्रामपंचायतीच्या कर्मचाऱ्यांच्या पगारातून फंडाचे पैसे त्यांनी दहा महिने झाले घेतलेले आहे, पण तो फंड भरलेला नाही, याचीसुद्धा चौकशी करावी. म्हणजे यासाठी ग्रामपंचायत जाऊन नगरपंचायत किंवा नगर परिषद व्हावी ही जवळजवळ सत्तर टक्के लोकांची मागणी आहे.
खरं तर ग्रामपंचायतीच्या माध्यमातून जर लोकांना सेवा पुरवायच्या म्हटलं, विशेष करून तीस हजार ज्या लोकांची संख्या आहे, ज्या ज्या भागामध्ये लोकं राहत आहेत अशांना ती ग्रामपंचायत पुरेशी पडत नाही, त्यामुळे तिचं रूपांतर नगरपरिषदेमध्ये केलं जावं असं ग्रामस्थांची मागणी आहे. मात्र गेल्या पाच वर्षापासून याच्यामध्ये कोणताही कागद आत्तापर्यंत हलवला गेला नाही. या संदर्भात सरपंचांची भूमिका काय आहे ते देखील आपण जाणून घेणार आहोत. पण या लोकांनी ठाम निर्णय केलेला आहे की जोपर्यंत ग्रामसभा घेतली जात नाही किंवा तसं उत्तर आपल्याला मिळत नाही तोपर्यंत आपण उपोषण सोडणार नाही.